नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण दोन मिनिटात बनणारी आणि खूप टेस्टी बनणारी मॅगी बघणार आहोत, मसालेदार. तर बघू शकता फ्रेंड्स, खूप सुंदर, खायला पण अप्रतिम लागते ही. चला तर मग माझी रेसिपी मी तुम्हाला सांगते, मी कशा पद्धतीने मॅगी बनवते ते. चला तर फ्रेंड्स, बघूया मग आजची रेसिपी. तर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. मॅगीसाठी लागणारे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर कापून घेतलेले बारीक, बघू शकता तुम्ही. जिरे, मोहरी, हळद, लाल मसाला अर्धा चम्मच, धनिया पावडर टाकला पाव चमचा, अर्धा चम्मच कांदे जे आपण कापून घेतलेले ते टाकून घेतलेले. आता चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करून घेतले. बघू शकता फ्रेंड्स, बघून घेतलेली आहे या पद्धतीने. बघू शकता फ्रेंड्स, हे मसाले छान आपण पाच मिनिटं परतून घेतलेले. आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. बघू शकता फ्रेंड्स, छान अशी पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मॅगी टाकून घेऊ. बघू शकता फ्रेंड्स, इथं मॅगी टाकून पण छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये ना मॅगी मसाला होता ना तो ॲड याच्यानं ना इथं टाकल्यानंतर, हा मसाला इथं ॲड केल्यानंतर आहे ना चव खूप सुंदर येते, खायला खूप स्वादिष्ट लागते. मसाला टाकून झाला की मिक्स करून घ्यायचंय पद्धतीने. मिक्स करून झालं की बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता इथे झाकण ठेवून आपण पाच मिनिटं छान वाफ येऊ देणार आहोत. बघू शकता फ्रेंड्स, पाच मिनिटं झाले. शकता फ्रेंड्स, पाच मिनिटं झाले. मॅगी खूप सुंदर झालेली आहे आणि अशा पद्धतीने ही खूप टेस्टी लागते. बघू फ्रेंड्स, चला तर मॅगी तयार आहे. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने करतात हेही सांगा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा मला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.